श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हा जूनला आलेली आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या दिवशी वटसावित्री व्रत केलं जातं, उपवास केला जातो, वडाच्या झाडाची पूजा देखील केली जाते आणि त्यासाठी आपण पूजेचं ताट कसं तयार करावं, त्या ताटामध्ये आपण कोणतं साहित्य घ्यावं पूजेसाठी, या बद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कारण ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमा येत असते. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी या दिवशी वटसावित्रीची पूजा व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने पतीच्या सर्व अडीअडचणी, दुःख, संकटे दूर होतात. त्याचबरोबर पतीच्या जीवनातील जे काही अडथळे आहेत, दुःख आहेत, ती सुद्धा नष्ट होत असतात. वटसावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताच्या प्रभावामुळे सावित्री देवीचा पती सत्यवानाला मृत्यूची देवता यमराजाने जीवदान दिलं होतं. वटपौर्णिमेचं व्रत केल्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांपासून सुद्धा सुटका मिळते. वटसावित्री व्रताच्या दिवशी म्हणजेच वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाची म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा केली जाते. व वटवृक्षाच्या खोडामध्ये भगवान श्रीहरी विष्णुदेव, मुळांमध्ये ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिव विराजमान आहेत. वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात आणि या पारंब्यांना सावित्री मातेचे स्वरूप देखील मानलं गेलेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवी देवतांचा अखंड कृपा आशीर्वाद मिळत असतो. आपल्या मनातील जी काय इच्छा आहे तर त्या देखील पूर्ण होत असतात. त्याचबरोबर संतान प्राप्तीसाठी देखील अनेक महिला वडाच्या झाडाची पूजा करतात, वटपौर्णिमेच्या दिवशी करत असतात. वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते. अनेक महिला वडाच्या झाडाची पूजा ही करत असतात, वटपौर्णिमेच्या दिवशी करत असतात. वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते आणि त्याचप्रमाणे आपल्या पतीला देखील अखंड आयुष्य मिळावं, आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी यासाठी हे वटपौर्णिमेचं व्रत केलं जातं. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करून 7 जन्म हाच पती मिळावा म्हणून प्रार्थना केली जाते. काही भागांमध्ये या दिवशी महिला दिवसभर उपवास देखील करतात, तर काही भागांमध्ये वडाची पूजा करून येईपर्यंत हा उपवास केला जातो आणि वडाची पूजा केल्यानंतर हा जो उपवास आहे तर तो सोडला जातो. तर अशा वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी आपण पूजेचं ताट जे आहे तर ते कसं तयार करावं याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. बघा, आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये आपल्याला हळदी कुंकू, कुंकवाचा करंडा, पंचपाळ ते ठेवायचं आहे. त्यानंतर एक विडा ठेवायचा आहे, 2 विड्याची पानं आणि त्यावरती एक लाल सुपारी, सुपारी चांगली घ्यायची आहे, ती ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे किंवा आपण कणकेचा दिवा सुद्धा घेऊ शकता. यासाठी आपण निरंजन घेतलं, मातीची पंती घेतली. सर्वात बेस्ट म्हणजे मातीची पंती घेतली तरी पण चालेल आणि ती घ्या. नसेल शक्य होत तर मग कणकेचा दिवा तयार करून घेतला तरी पण चालणार आहे. आपण जो दिवा घेणार आहोत तो आपल्याला वडाच्या झाडाजवळच ठेवायचा असतो. आपल्याला दीपदान जे आहे तर ते करायचं असतं, त्यामुळे आपण कणकेचा दिवा बनवू शकता. यामध्ये आपण तेल घालू शकता किंवा तूप घालू शकता. त्याचबरोबर एक पाण्याचा एक लोटा भरून घ्यायचा आहे. तसेच आपल्याला पंचामृत करून घ्यायचं आहे. आता पंचामृत असेल तर आपण घेऊ शकता, नसेल तर काही हरकत नाही. तुम्ही कच्चं दूध घेतलं तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक आपण गेजमाळ जी म्हणतो, वस्त्रमाळ जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. सुती धागा घ्यायचा आहे, म्हणजे सुती गुंडी आपल्याला घ्यायची आहे. तर त्याचप्रमाणे वडाची ओटी भरण्यासाठी ओटीचं साहित्य घ्यायचं आहे. सर्वात प्रथम आता ओटी भरण्यासाठी काय काय साहित्य लागतं तर आपल्याला एक लाल, पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस जो आहे तर तो घ्यायचा आहे. त्यानंतर नारळ, गहू, आंबा, हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं, बदाम, त्याचबरोबर थोडीशी खडी साखर, 5 रुपयाचं नाणं किंवा 1 रुपयाचं नाणं किंवा 11-21 रुपयाचं नाणं हे तुम्ही घेऊ शकता. एखादं गुलाबाचं फूल ओटीमध्ये ठेवायचं आहे. गजरा शक्य असेल तर गजरा ठेवू शकता. तर असं या प्रकारे आपल्याला ओटी भरायची आहे. तर काही भागांमध्ये वडाचं पान घेऊन त्यावरती 5 फळे किंवा 5 फळांच्या फोडी ठेवल्या जातात, अशी ओटी भरली जाते. आपल्याकडे आता तुमच्याकडे जर जशी प्रथा असेल, जशी पद्धत आहे त्यानुसार आपल्याला जर शक्य झालं तर करायचं आहे. ज्यांना आता काहीच माहीत नाही, कारण का तर नवीन मुली असतात, त्यांना माहिती नसतं, आपण नोकरीनिमित्त बाहेरगावी असतो, एखादी म्हातारी व्यक्ती आपल्या जवळपास नसते, मग आपल्याला माहिती नसतं की ताटामध्ये कोणतं साहित्य घ्यावं, काय काय घ्यावं पूजेसाठी. तर अशा पद्धतीने तुम्हाला घ्यायचं आहे. आणि ज्यांना माहीत नसेल त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे पूजा केली तरी देखील चालणार आहे. कोणताही कोणताही वाईट परिणाम त्याचा होणार नाही अशी ओटी आपल्याला भरायची आहे. किंवा आता तुम्हाला सगळं साहित्य नसेल तर मग ब्लाऊज पीस आणि नाण्याने ओटी भरायची आहे. त्यामध्ये आपल्याला धान्य टाकायचं आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहे किंवा गहू टाकायचे आहे. त्याप्रमाणे आपण जशी एखाद्या सवाशीण स्त्रीची ओटी भरतो तशी ओटीचं साहित्य आपल्याला सर्व घ्यायचं आहे. आणि आपल्याकडे 5 फळांची ओटी भरण्याची पद्धत असेल तर वडाच्या पानावरती आपल्याला 5 फळांच्या फोडी ज्या आहेत किंवा अखंड फळं जे आहेत तर ते तुम्ही ठेवू शकता. मग यामध्ये सफरचंद आपण एक फोड घेऊ शकता, चिकूची घेऊ शकता, अननसची घेऊ शकता, पेरू घेऊ शकता. अशी जी काय फळं आता सीझनेबल फळं जी आहेत तर ती आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला सौभाग्यवान जे आहे तर ते घ्यायचं आहे. यामध्ये सुद्धा आपण बांगड्या घेऊ शकता. बांगड्या घेतल्या तर त्या हिरव्या रंगाच्या घ्यायच्या आहेत. कुंकवाचा करांडा घेऊ शकता, आरसा घेऊ शकता, काळे मणी आहेत तर ते आपण घेऊ शकता. सौभाग्यवानच मार्केटमध्ये जे पॅकेट मिळत असतं तर ते घेणे शक्यतो आपल्याला टाळायचं आहे, कारण त्याचा इतर कोणालाही उपयोग होत नाही. आणि म्हणून सौभाग्यवान घेताना एक एक घेतला तरी चालेल, 5 सौभाग्यवान घेतली तरी चालतील, परंतु इतरांना त्याचा वापर होईल तर असं सौभाग्यवान आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही आता नेल पॉलिशची बॉटल घेऊ शकता, मेहंदीच्या कोन घेऊ शकता, पैंजण घेऊ शकता. असं जे काय आपलं 16 शृंगाराचं साहित्य असतं, सौभाग्यवान आहे तर त्यापैकी कोणत्याही 5 वस्तू तुम्हाला शक्य होत असेल तर त्या घेऊ शकता. एक सौभाग्यवान आपल्याला त्या ताटामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर अगरबत्ती घ्यायची आहे, धूप अगरबत्ती घ्यायची आहे, फुलं घ्यायची आहे, फुलांचा हार घ्यायचा आहे. फुले जी आहेत तर ती ताजी फुलं घ्यायची आहेत, सुकलेली पुन्हा किडलेली फुलं जी आहेत तर ती घ्यायची नाही, आपल्याला यासाठी घ्यायची नाही. त्याचप्रमाणे प्रसादासाठी आपल्याला साखर घ्यायची आहे. नैवेद्य म्हणून आपल्याला हरभरा डाळ आणि गूळ घ्यायचा आहे. या दिवशी हरभरा डाळ आणि गुळाचा जो नैवेद्य आहे याला खूप महत्त्व आहे, मान आहे. त्याचप्रमाणे आपण जर पुरणपोळी बनवत असू तर पुरणपोळी सुद्धा नैवेद्य म्हणून घ्यायची आहे. नैवेद्य म्हणून आपण गूळ खोबरं घेऊ शकता, साखर घेऊ शकता, खडी साखर घेऊ शकता. आणि या दिवशी आपण जेव्हा पूजा करतो तर यानंतर 5 सुवासिनीची ओटी सुद्धा भरली जाते आणि यासाठी आपल्याला 5 आंबे आणि ओटी भरण्यासाठी थोडेसे गहू घ्यायचे आहेत, कारण सुवासिनींची आपण ओटी भरतो तर ती 5 आंबे घ्यायचे आणि गहू घ्यायचे. प्रत्येक सुवासिन स्त्रीची ओटी भरताना गहू, एक आंबा, तर अशा प्रकारे आपल्याला 5 सुवासिनीची किंवा 7 किंवा 11 अशा सुवासिन स्त्रियांची ओटी भरायची आहे. त्यासाठी आपल्याला 5 आंबे आणि गहू घ्यायचे आहे.
तर काही भागांमध्ये सुवासीन स्त्रीची ओटी भरण्यासाठी सुद्धा वडाचं पान घेतलं जातं. त्यावरती 5 फळे किंवा 5 फळांच्या फोडी ठेवून या प्रकारे ओटी भरली जाते. आपल्या पद्धतीनुसार आपल्याला ओटीचं जे काय साहित्य आहे तर ते घ्यायचं आहे. ही पूजा जर आपण घरीच करणार असू तर आपल्याला वडाच्या झाडाचं चित्र लागणार आहे, त्याचप्रमाणे पाट किंवा चौरंग लागणार आहे आणि त्याभोवती काढण्यासाठी रांगोळी घ्यायची आहे, ती सुद्धा लागणार आहे. तर अशा प्रकारे जे काय साहित्य आहे तर या साहित्यांचा वापर करून आपल्याला पूजेसाठी ताट जे आहे तर ते तयार करायचं आहे. आता वडाच्या झाडाच्या आपण झाडाची पूजा करतो तेव्हा एखादं साहित्य जरी राहिलं तरी काही हरकत नाही, फक्त मनामध्ये आपल्याला कुठलाही किंतु परंतु येऊन द्यायचा नाही. परंतु या पूजेमध्ये सुती धागा जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि त्याचप्रमाणे आपण जी वडाची ओटी भरतो तर ही सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. या 2 वस्तू पूजेमध्ये असायलाच हव्यात, कारण जर आपण वडाची ओटी भरली नाही तर वटसावित्रीची ओटी भरली नाही तर मात्र ही पूजा जी आहे तर ती अपूर्ण मानली गेली आहे. वडाची ओटी भरणे म्हणजेच काय, तर सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत आणले होते आणि त्याप्रमाणेच आपल्या पतीला सुद्धा दीर्घायुष्य मिळावं म्हणून आपण या दिवशी वटसावित्रीची ओटी भरत असतो. त्यामुळे ओटीचं साहित्य हे जे आहे तर ते पूजेमध्ये आवर्जून आपल्याला असं आपल्या असायलाच हवं. सांगितल्याप्रमाणे ज्या वस्तू ज्या आवश्यक आहे, आता काही ग्रामीण भागामधून आपले व्हिडिओ बघतात तर सगळ्यांना सर्व वस्तू शक्य होत नाही, परंतु जे मेन आपलं 16 शृंगारामध्ये जे 16 साहित्य आपल्याला आता शक्य नाही कोणाकोणाला घेणं, तर त्यातले आपण मेन मेन 5 जर घेतले तरी सुद्धा चालणार आहे. आता 5 साहित्य कोणते, तर बांगड्या, काळी कोच, जोडवी, कुंकू, हळदी हे असं तुम्हाला गजरा किंवा एखादं गुलाबाचं फूल आहे साहित्य आपल्याला ओटीमध्ये घ्यायचं आहे. एक 5-10 रुपयाची नेल पॉलिशची बॉटल, मेहंदीचा कोन हे आपल्याला त्या ओटीमध्ये टाकायचं आहे आणि ओटी तुम्ही भरायची आहे. तर चला, सांगितल्याप्रमाणे आवर्जून पूजेचं ताट कसं तयार करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर अगदी थोडक्यात शेअर केलेली आहे. तर आवर्जून व्हिडिओ संपूर्ण बघत जावा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करत जावा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.